श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. भूलोकसारं भुवनैकनाथं नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीमद्भागवतमहापुराणे चतुर्थस्कन्धे अथ पंचदशोऽध्यायः. महाराज पृथूचा आविर्भाव आणि राज्याभिषेक. मैत्रेय म्हणतात, नंतर ब्राह्मणांनी पुत्रहीन राजा वेनाच्या बाहूंचे मंथन केले, तेव्हा त्यातून एक स्त्री पुरुष जोडी उत्पन्न झाली. ब्रह्मवादी ऋषींनी ती जोडी उत्पन्न झालेली पाहून आणि ते भगवंतांचे अंश आहेत असे जाणून ते फार प्रसन्न झाले आणि म्हणाले. ऋषी म्हणाले, हा पुरुष भगवान विष्णूंच्या विश्वपालक कलेपासून प्रकट झाला आहे आणि ही स्त्री म्हणजे परमपुरुषाची त्याच्यापासून कधीही वेगळी न राहणारी लक्ष्मी हिचा अवतार आहे. यापैकी जो पुरुष आहे तो आपल्या सुयशाचा विस्तार करणार असल्यामुळे परमयशस्वी पृथू नावाचा सम्राट होईल. राजांमध्ये हाच प्रथम असेल. ही सुंदर दंतपंक्ती असलेली तसेच गुण आणि अलंकारांनीही विभूषित करणारी सुंदरी या पृथूलाच पती म्हणून वरेल. हिचे नाव अर्ची असेल. पृथूच्या रूपाने साक्षात श्रीहरींच्या अंशानेच या जगाचे रक्षण करण्यासाठी अवतार घेतला आहे आणि अर्चीच्या रूपाने निरंतर भगवंतांच्या सेवेत राहणारी त्यांची नित्य सहचारिणी श्री लक्ष्मी प्रगट झालेली आहे. मैत्रेय म्हणतात, ज्यावेळी ब्राह्मण पृथूची स्तुती करू लागले, श्रेष्ठ गंधर्व गुणगायन करू लागले, सिद्ध पुष्पवर्षाव करू लागले, अप्सरा नाचू लागल्या, त्यावेळी आकाशामध्ये शंख, तुतार्या, मृदंग, दुंदुभी आदी वाद्ये वाजू लागली. सर्व देव, ऋषी आणि पितर आपापल्या लोकांमधून तेथे आले. जगद्गुरू ब्रह्मदेव देव आणि देवेश्वरांसह आले. त्यांनी वेनकुमार पृथूच्या उजव्या हातावर भगवान विष्णूंच्या हस्तरेषा आणि चरणांवर कमळाचे चिन्ह पाहून ते त्याला श्रीहरींचाच अंश समजले, कारण ज्याच्या हातावर दुसऱ्या रेषांनी न तुटलेल्या चक्रांचे चिन्ह असते तो भगवंतांचाच अंश असतो. वेदवेत्त्या ब्राह्मणांनी पृथूच्या अभिषेकाची तयारी केली. लोकांनी सगळीकडून अभिषेकाचे साहित्य आणले. त्यावेळी नद्या, समुद्र, पर्वत, नाग, गायी, पक्षी, पशु, स्वर्ग पृथ्वी तसेच अन्य सर्व प्राण्यांनी त्यांना नजराणे आणले. सुंदर वस्त्रे आणि अलंकारांनी अलंकृत महाराज पृथूचा विधीनुसार राज्याभिषेक झाला. त्यावेळी अनेक अलंकारांनी शृंगारलेली महाराणी अर्ची हिच्याबरोबर ते दुसऱ्या अग्निदेवाप्रमाणे दिसत होते. हे वीर विदुरा, त्यांना कुबेराने अतिशय सुंदर सुवर्ण सिंहासन दिले. तसेच वरुणाने चंद्रासारखे प्रकाशमय आणि ज्यातून सदैव पाण्याचे तुषार उडत होते असे छत्र दिले. वायूने दोन सवऱ्या, धर्माने कीर्तिमय माळ, इंद्राने मनोहर मुकुट, यमाने दमन करणारा दंड, ब्रह्मदेवांनी वेदमय कवच, सरस्वतीने सुंदर हार, विष्णूंनी सुदर्शन चक्र, लक्ष्मीने स्थिर संपत्ती, रुद्राने दहा चंद्राकार चिन्हांनी युक्त अशी म्यानासह तलवार, पार्वतीने शंभर चंद्राकार चिन्हांची ढाल, चंद्राने अमृतमय घोडे, विश्वकर्म्याने सुंदर रथ, अग्नीने बोकड आणि बैल यांच्या शिंगांपासून बनविलेले सुदृढ धनुष्य, सूर्याने तेजोमय बाण, पृथ्वीने पायात घालताच अपेक्षित ठिकाणी पोचविणाऱ्या योगमय पादुका, आकाशाने न कोमेजणारी फुलांची माळ, आकाशात विहार करणाऱ्या सिद्धगंधर्व आदींनी नाचगाणे वाजवणे आणि अंतर्धान पावण्याची शक्ती, ऋषींनी अमोघ आशीर्वाद, समुद्राने आपल्यापासून उत्पन्न झालेला शंख, तसेच सात समुद्र, पर्वत आणि नद्यांनी त्यांच्या रथासाठी निष्कंटक मार्ग भेट म्हणून दिले. त्यानंतर सूत, मागध आणि बंदीजन त्यांची स्तुती करण्यासाठी उपस्थित झाले. तेव्हा त्यांची स्तुती करण्याचा हेतू ओळखून वेनपुत्र परमप्रतापी महाराज पृथू हसत हसत मेघाप्रमाणे गंभीर वाणीने म्हणाले. पृथू म्हणाले, हे सूत, माद मागध आणि बंदीजन हो, अजून तर लोकात माझा कोणताही गुण प्रगट झालेला नाही, तर मग तुम्ही कोणत्या गुणांबद्दल माझी प्रशंसा करणार? माझ्या बाबतीत तुमची वाणी व्यर्थ होता कामा नये म्हणून माझ्याऐवजी दुसऱ्या कोणाचीच तरी स्तुती करा. हे मृदुभाषिकांनो, कालांतराने जेव्हा माझे अप्रकट गुण प्रगट होतील तेव्हा आपल्या मृदुवाणीने माझी भरपूर स्तुती करा. असे पहा, शिष्टलोक पवित्र कीर्ती श्रीहरींच्या गुणानुवादाशिवाय तुच्छ माणसांची स्तुती करीत नाहीत. श्रेष्ठ गुणधारण करण्याचे सामर्थ्य असूनही असा कोण बुद्धिमान पुरुष आहे की जो ते गुण नसतानाही केवळ शक्यता म्हणून स्तुती करणाऱ्यांकडून आपली स्तुती करून घेईल? अशा स्तुतीमुळे माणसाची फसवणूक होते हे तो मंदबुद्धी समजू शकत नाही. या प्रकारे लोक त्याचा उपहासच करीत असतात. त्याप्रमाणे लज्जावान उदार पुरुष आपल्या एखाद्या निंद्य पराक्रमाची चर्चा होणे हे वाईट समजतात. त्याचप्रमाणे लोकविख्यात पुरुष आपल्या स्तुतीला सुद्धा निंदा समजतात.
सूतगण हो, सध्या तर आम्ही आपल्या श्रेष्ठ कर्मांच्या योगाने लोकांमध्ये प्रसिद्ध झालेलो नाहीत. आम्ही आजपर्यंत कोणतेही असे काम केले नाही की ज्याची प्रशंसा केली जावी. तर मग लहान मुलांप्रमाणे तुमच्याकडून आपल्या कीर्तीचे गान को कोणत्या तऱ्हेने करून घ्यावे? अध्याय पंधरावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया चतुर्थस्कन्धे पृथुचरिते पंचदशोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर, यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते, तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम सङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं, प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परम्. दुरी तुझहूनी राहिले सांग मी का, फुका जीवनी जाहल्या कैक चुका. आता चरणी तुझ्याच अर्पण ही काया, क्षमा कर क्षमा कर श्री सद्गुरुराया. हृदयांतरी वसे तू श्री गुरुमाऊली, वरद हस्त धर मम शिरी. तव प्रेम लाभो जन्म जन्मांतरी, उद्धारावे चैतन्यघन सद्गुरु हरिराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु.